काय तुम्ही महिला आहात आणि प्रत्येक वेळेस ट्रेनचा प्रवास करावा लागतो, परंतु जर तुमचं तिकीट सारखंच कन्फर्म होत नसेल आणि वेटिंग लिस्टवर जात असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण IRCTC मार्फत लेडीज कोट्याद्वारे कन्फर्म तिकीट बुकिंग कसं करायचं हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटमध्ये मी तुम्हाला एक स्पेशल टिप देणार आहे, ज्यानेद्वारे तुम्हाला तिकीट 100% कन्फर्म होणार आहे. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरती येऊन ISIGO train ticket हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन मी डाउनलोड केलेलं आहे. याद्वारे तुम्ही मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करून घ्यायचं आहे आणि पुढे जाणार आहोत. तर मी आता ॲप्लिकेशन ओपन करतो. या ठिकाणी फ्रॉम आणि टू सिलेक्ट करायचं आहे. एक्झाम्पल, मी आता नांदेड टू पुणे मला तिकीट बुकिंग करायचं आहे. सो इथे मी नांदेड टाकेल, टूमध्ये पुणे टाकेल आणि डेट आता आपल्याला एक्झाम्पल सोमवारचं जर तिकीट बुक करायचं असेल तर डेट चूज करायची आणि सर्च ट्रेनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या ट्रेन्सचं ऑप्शन दिसतील. आता तुम्ही हे चेक करू शकता, 17630 नांदेड पुणे एक्सप्रेस स्लीपरचं 30चं वेटिंग आपल्याला दाखवत आहे. ओके, आणि जर ACचं तिकीट इथे अवेलेबल आहे, पण मला जर स्लीपरचंच तिकीट बुक करायचं आहे तर मी या ठिकाणी चूज करतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जनरल कोट्यामध्ये 30 वेटिंग लिस्ट आहे. दुसरं ऑप्शन तत्काल, तत्कालमध्ये हे होणार नाही. सिनियर सिटीजन्समध्ये 11 तिकीट्स अवेलेबल आहेत. तर लेडीजमध्ये आपण चेक केलं, हे बघा इथं अवेलेबल 1 तिकीट दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्लीपर कोट्याद्वारे जर तुम्ही जनरल बघाल तर इथं 30चं वेटिंग आहे आणि लेडीजमध्ये बघाल तर 1चं अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे बुकवरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे चूज करायचं जेंडर. हे आपण महिलेसाठी करत आहोत, सो इथे जेंडर फिमेल असणं गरजेचं आहे. नाव टाकायचं आहे, सिलेक्ट पॅसेंजरवरती क्लिक करायचं आहे, बोर्डिंग स्टेशन व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट पॅसेंजर, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे, जेणेकरून हे तिकीट तुमच्या मेलवरती येणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला इन्शुरन्स वगैरे पाहिजे असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रोसीड टू पेवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंटची विंडो ओपन होणार आहे आणि पेमेंट करून आपण तिकीट तुमच्या व्हॉट्सअपवरती आणि मेलवरती येणार आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे कोणतंही तिकीट बुक करू शकतो. आता एक्झाम्पल आपण दुसरी एखादी ट्रेन पण मी तुम्हाला दाखवतो. फॉर एक्झाम्पल मी आता तुम्हाला दाखवतो नांदेड टू पुणे दाखवतो. पुणे टू नांदेड आपण एक्झाम्पल सर्च करूयात. डेट 28 टाकली मी. आता हे बघा, इथं मी आता पुणे टू नांदेड बघत आहे. स्लीपरमध्ये वेटिंग आहे 32चं. सिनियर सिटीजन्स बघा, अवेलेबल तिकीट एक आहे. ओके, तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता आणि कन्फर्म तिकीट बुक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे पेमेंट केल्यानंतर तिकीट तुमच्या मोबाईलवरती येणार आहे आणि तुम्ही प्रवास करू शकता. याच्यामध्ये एक स्पेशल टीप म्हणजे आपण जे लेडीज कोट्याद्वारे हे तिकीट बुक केलं आहे, सो तुमचं जेंडर हे फिमेल असणं गरजेचं आहे. सेकंड ऑप्शन, ladies quota फक्त स्लीपर आणि AC 3 टायर्समध्येच अवेलेबल असतो. सो ह्या दोन गोष्टी गरजेच्या असणं, चेक करणं गरजेचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओद्वारे जर तुमचं तिकीट कन्फर्म झालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कमेंट करा आणि या पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे तर त्यांच्यानुसार मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.